सुबोधजी, तुमचा चित्रपट दशावतार ऑस्करला चाललाय. तुम्हाला जितका अभिमान असेल त्यापेक्षा काही पटीने मराठी माणसाला अभिमान आहे त्या गोष्टीचा.
Thank you.
पहिलं मला सांगा की जेव्हा तुम्हाला कळलं की चित्रपट ऑस्करवारीमध्ये फायनल होऊ घातलाय, एक पहिली रिॲक्शन काय आली तुमची?
हं. मराठी चित्रपट आपला एवढ्या मोठ्या जागतिक स्तरावर पोहोचतोय याचा प्रचंड एकतर आनंद झाला आणि तो मुख्य कॉम्पिटिशनला असल्यामुळे जगभरातले जे प्रचंड गाजत असलेले चित्रपट आहेत, म्हणजे One Battle After the Another किंवा दशावतार, अवतार ॲश अँड फायर, या सगळ्यांबरोबर आपला दशावतार हा चित्रपट तिकडे स्पर्धेत उतरला आहे. तर हे कळल्याचा खूप आनंद झाला. आपला मराठी चित्रपट आता जगभरातले वेगवेगळे टेक्निशियन्स, डिरेक्टर्स, प्रोड्युसर्स, ॲक्टर्स बघू शकणार आहेत. तर ही खूप आनंदाची गोष्ट आहे आमच्यासाठी.
ओके. बरं, दुसरं असं की एक म्हणजे एक कंतारा आणि त्याच्यानंतर आता गोंधळ, या दोन्ही चित्रपटांनी ज्या पारंपरिक कथा आहेत, ज्या फक्त काही ठराविक एरियामध्ये, म्हणजे जसे कोकणातला दशावतार आहे, मध्य महाराष्ट्रातला वेगळा काहीतरी प्रकार आहे, हे आता कुठेतरी सगळं जगभर पोचू लागलेत, एक वेगळेपणा घेऊन, एक त्या भाषेची, एक त्या कल्चरची खासियत घेऊन.
हं. हं. बरोबर. बरोबर.
तर हा जो एक ओपननेस आला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
मला असं वाटतं की आपण जेवढं आपल्या रूट्सच्या जवळ जातो किंवा आपण जितकं लोकल स्टोरी सांगायचा प्रयत्न करतो, ती तेवढीच ग्लोबली पोहोचते असा माझा अनुभव आहे. कारण आपल्या म्हणजे परंपरा वेगळ्या असल्या, आपले निसर्ग वेगवेगळ्या ठिकाणचा वेगवेगळा असता आणि वेगवेगळ्या ठिकाणचे विषय वेगळे वेगळे असले तरी त्या सगळ्यांच्या मागची भावना सारखी असते आणि ती भावना जगभरातल्या प्रेक्षकांपर्यंत तितक्याच प्रामाणिकपणे पोहोचू शकते जर आपण चांगला चित्रपट बनवायचा प्रयत्न केला तर. आणि तेच आता पुन्हा पुन्हा सिद्ध होतं असं वाटतं.
बरं, एक ट्रेंड चालू आहे, म्हणजे अनेक वर्ष मी ऑस्कर फॉलो करते, अनेक वर्ष मी पॅन इंडिया सिनेमा पाहते, तर कुठेतरी नॉवलवर आधारित चित्रपट, कुठेतरी एखादी बायोग्राफिकल चित्रपट, कुठेतरी एखादी लव्ह स्टोरी, ह्या सगळ्यांना बगल देत एक पारंपरिकता, एक कल्चरल ॲक्टिव्हिटीज आहे किंवा कल्चरल मान्यता आहे, ते आता सिनेमात येऊ घातलं आहे.
हं. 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 हं.
एक नवीन ट्रेंड येतो आहे, काय सांगाल?
हो. हो. मला असं वाटतं की आपल्या हृदयाच्या जे सगळ्यात जवळचं असतं ना, ते आपल्याला आपल्या कलाकृतीमधनं मांडणं सोपं जातं असं मला वाटतं. तर माझ्यापुरता विचार करायचा झाला तर कोकणातला दशावतार असेल किंवा तिकडचा निसर्ग असेल, हे सगळं हृदयाच्या जवळचं होतं म्हणून मी ते माझ्या गोष्टीतनं मांडलं. आणि मला असं वाटतं की त्याचप्रमाणे आता जगभरातला ट्रेंड तोच आहे की सगळेजण त्यांच्या हृदयाच्या जवळची गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करतात. तर जर आपण आपल्या हृदयाजवळची गोष्ट सांगितली तर त्याचा चांगला फायदा होईल.
ओके. आपण म्हणजे नॉर्मली एक पहिला चित्रपट लोकं असं करतात की एकदम साधासा विषय असा घेतात, पण तुम्ही तसं नाही केलं आहे.
हो. हो.
थोडासा एक कॉम्प्लेक्स, रूढी, पिढ्या बदलल्या, विचार बदलणार, रूढी बदलणार, एक थोडासा वेगळा विषय घेतला आहे, तर त्याचं तो विषय निवडण्यामागचं कारण काय?
हो. नाही, तो विषय निवडण्यामागे असं काही विशेष कारण नव्हतं. मला ती गोष्ट सुचली आणि मला असं वाटलं की आपण गोष्ट सांगताना अत्यंत आपल्या जसं मी तुम्हाला म्हणालो हृदयाजवळचं काहीतरी सांगावं, तर कोकणातला निसर्ग आणि कोकणातल्या लोककला या माझ्या हृदयाजवळच्या होत्या, त्यामुळे मी ते सांगण्याचा प्रयत्न केला.
ओके. काय अपेक्षा आहेत? कारण जगभरातले चित्रपट येणार, एकदम म्हणजे तिथे पंढरीची वारी लागते तशी सिनेमाची वारी लागणार आहे.
हो.
काय अपेक्षा आहे?
नाही, मला असं वाटतं की खूप मोठं आणि अशक्यप्राय खरं तर ते चॅलेंज आहे, पण आपल्या बाजूने जे काही प्रामाणिक प्रयत्न करता येईल ते करायचं असं आम्ही ठरवलंय. आणि या निमित्ताने मराठी चित्रपटांकडे जगभरातल्या प्रेक्षकांचा बघण्याचा नजरिया जर बदलला तर तो आमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. मराठी चित्रपट हे जागतिक तोडीचे चित्रपट आहेत असं जर वाटायला लागलं आणि जागतिक प्रेक्षकांनी मराठी चित्रपटांकडे गांभीर्याने पाहिलं तर आपल्या मराठी चित्रपटांचं अर्थकारण बदलेल, मराठी चित्रपटांचं ओव्हरऑल बजेट सिस्टीम्स बदलतील, आपण जास्त चांगल्या फिल्म्स, जास्त मोठ्या स्केलच्या फिल्म्स करू शकतो असं मला वाटतं आणि त्याच्यासाठी कदाचित ही एक महत्त्वाची संधी ठरू शकेल.
ओके. पहिल्याच चित्रपटाने तुम्ही सगळ्यांना गारद केलं आहे, अपेक्षा पण वाढवून ठेवल्या आहे. पुढे काय?
पुढे काय हे अजून ठरवलं नाही, कदाचित दशावतारमधूनच अजून बाहेर पडायला वेळ जातोय, पण नवीन काही कथांवर काम चालू आहे आणि पुन्हा प्रयत्न हाच असेल की भाषा कुठलीही असली किंवा स्केल काहीही असला तरी एक प्रामाणिक गोष्ट सांगण्याचा प्रयत्न असेल. त्याच्यामध्ये जर गोष्ट आणि भावना नीट पोहोचवू शकलो तर ती फिल्म कदाचित लोकांशी कनेक्ट होऊ शकेल. त्यामुळे आत्ता करेक्ट भावना आणि करेक्ट गोष्ट शोधणं ह्याच्यावर काम करतोय.
शेवटचं म्हणजे दशावतारामध्ये तुम्ही दिग्दर्शक आहात, तर एखादं तुमच्या मनाला जवळ असलेलं किंवा तुमच्या विचारामध्ये अजून देखील वावरत असलेला एखादा संवाद सांगाल?
संवाद सांगणार, मला असं वाटतं की भावना जी बाबुली म्हणतो की एकदा दशावतार संपला की त्याच्यानंतर त्याच्या आयुष्यात करण्यासारखं काहीही नाही आहे आणि त्याच्या शेवटच्या दशावतारासाठी तो निघतो आणि ज्यावेळेला ती रंगपूजा नावाची भैरवी सादर होते तर ती भैरवी माझ्या खूप जवळची आहे. आणि म्हणजे संवादापेक्षा ते जे गाणं आहे की गोड मानून घे रंगपूजा, तर मला असं वाटतं की प्रत्येक कलाकारासाठी, प्रत्येक तंत्रज्ञासाठी, प्रत्येक परफॉर्मरसाठी ती एक इमोशनल भैरवी असं मला वाटतं. त्यामुळे ती माझ्या खूप जवळची आहे.
ओके. सुबोध खानोलकरजी, तुम्हाला तुमच्या पहिल्या चित्रपटासाठी स्क्रीन ग्राफियाकडून खूप सारे विशेष आणि तुम्हाला ह्याच्यापुढे तुमची सक्सेसवारी अशी सुरू राहू दे ही आमची एक तुमच्याकडून अपेक्षा.
Thank you so much, thank you so much.